महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या आंदोलनास यश आलं. पंढरपूर प्रांत अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये याच्यावरती चर्चा झाली.
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. या पंढरपूर तालुक्यातल्या गेल्या वर्षी झालेल्या महापुरामुळे अक्षरशः शेतकऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत आणि अशा परिस्थितीत शासनाने कर्जमाफीचं धोरण जाहीर केलं होतं. त्यातले सातशे ते साडेसातशे शेतकरी त्या कर्जमाफीपासून आजही वंचित होते. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व दोन वर्षापूर्वी जी भाजप शिवसेनेच्या काळात दीड लाखाची कर्जमाफी जाहीर केली होती, परंतु त्यातल्या सुद्धा कर्जमाफीपासून थोडं शासनाच्या व काही राज्यकर्त्यांच्या बेजबाबदारपणामुळे या पंढरपूर तालुक्यातले दोन हजार तीनशे शेतकरी दीड लाखाच्या कर्जमाफीपासून आजही वंचित आहेत. त्याची टोटल रक्कम आहे अठरा कोटी रुपये. तसेच मोहोळ तालुक्यातील बेगमपूर, अर्धनारी ह्या चार पाच गावचे पूरग्रस्तांचे काही जणांचे कर्जमाफी अजून झालेली नाही. त्या बाबतीत मी माननीय प्रांत अधिकारी साहेब यांच्याशी चर्चा करून ए आर साहेब स्वतः हजर होते, तो पण प्रश्न ह्या चार आठ दिवसामध्ये मार्गी लागतोय. परंतु की ज्या बाबतीत भाजप शिवसेनेच्या काळात फडणवीस सरकार असताना ही जी कर्जमाफी झालेली आहे दीड लाखाची, सध्या आदरणीय प्रांत साहेबांनी मिटिंगमध्ये त्याचा सगळा खुलासा केला. कुठल्याही प्रोसेसमध्ये तो अजून दिसून येत नाही. परंतु पंढरपूर तालुक्यातलेच नाही तर आपल्या बऱ्याचशा सोलापूर जिल्ह्यातल्या इतर तालुक्यातले शेतकरी दीड लाखाच्या कर्जमाफीपासून वंचित आहेत. परंतु महाविकास आघाडी असो, इतर सरकार असो, ह्यांनी फक्त कर्जमाफीचा धडाका लावलेला आहे, शेतकऱ्यांना फसवणं, दिशाभूल करणं. परंतु त्याची अंमलबजावणी झाली का नाही ह्या सहकार आयुक्तांनी स्वतःहून लक्ष देऊन करायला पाहिजे होतं. ही सहकार मंत्र्यांची जबाबदारी होती. त्यासाठी ह्या पंढरपूर तालुक्यातल्या दोन हजार तीनशे शेतकऱ्यांना दीड लाखाची कर्जमाफी मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं नऊ तारखेला आम्ही सावरकर पुतळ्याजवळ पंढरपूर येथे बेमुदत धरणे आंदोलन ठेवलं होतं. परंतु त्या आंदोलनाच्या आधीच येथील कर्तव्यदक्ष प्रांत अधिकारी ढोले साहेबांनी आणि ए आर साहेबांनी त्वरित आज प्रांत ऑफिसमध्ये बैठक लावून चार पाच प्रश्न मार्गी लावलेले आहेत. चार दिवसात चळे आंबे, कवटळी या भागातले पूरग्रस्तांची कर्जमाफी त्यांच्या खात्यावर जमा होईल, नुकसान भरपाई मिळेल. मोहोळ तालुक्यातली बी बेगमपूर अर्धनारीची कर्जमाफीची शेतकरी ह्यामध्ये त्यांचेही पैसे खात्यावर जमा होतील. परंतु त्यातले त्यात जो सीताराम कारखाना आणि भीमा कारखाना आणि सहकार शिरोमणी ह्यांचं एफ आर पीचे पैसे न देता व्याजासहित मुळी टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु या तिन्ही कारखानदाराला आव्हान करतोय आणि साखर आयुक्ताला आव्हान करतोय, तुम्ही जर एफ आर पीचे पैसे व्याजासहित शेतकऱ्याच्या खात्यावर जमा न करता जर मुळी टाकण्याचा प्रयत्न केला तर एक कांडही तुमच्या कारखान्याच्या घावानीत पडू देणार नाही. यात शेतकऱ्यांच्या वतीनं माझ्यातर्फे, कारखान्याच्या संघटनेतर्फे जी काय कायदा सुव्यवस्था ढासळल ह्याला जबाबदार स्वतः कारखान्याचे चेअरमन आणि साखर सहसंचालक आणि जिल्हाधिकारी असतील, याची जबाबदारीने नोंद घ्यावी.